हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आपल्या घरामध्ये जे कोणते होम अप्लायन्सेस असतात तर बघा वेळच्या वेळी ना त्यांना नीटनेटकं करणं, त्यांची साफसफाई करणं खूप महत्त्वाचं असतं. कारण बघा ज्या वस्तू आपण वापरतो तर त्या लाँग टाईम आपल्यासोबत चालाव्या असं जर आपल्याला वाटत असेल किंवा त्या लवकर खराब होऊ नये तर त्यासाठी बघा वेळच्या वेळी त्यांची साफसफाई, त्यांचा जो मेंटेनन्स आहे तर तो आपल्याला ठेवावा लागतो. घरामधल्या कोणत्याही ज्या वस्तू आहेत जर आपण त्यांना तसंच त्यांच्या ज्याच्यावर ठेवलं तर वस्तू बघा लवकर खराब होतात. आणि जर वस्तू फार काळ म्हणजे लांब काळ आपल्यासोबत चालाव्या, छान अशा नीटनेटक्या राहाव्या असं जर आपल्याला वाटत असेल तर त्या वस्तूचे वेळच्या वेळी आपल्याला साफसफाई करावी लागते, त्यांना नीटनेटकं करावं लागतं. तर तशाच प्रकारे बघा आपल्या किचनमध्ये जो फ्रीज असतो म्हणजे फ्रीजशिवाय आपल्या जीवनाची कल्पनासुद्धा आपण करू शकत नाही. फ्रीजशिवाय आपलं जे किचन आहे तर ते असं अर्धवट वाटतं. तर त्यामुळे बघा फ्रीज जो आहे तर तो आपल्या किचनचा एक महत्त्वाचा पार्ट असतो. तर त्यालासुद्धा बघा वेळच्या वेळी त्याची साफसफाई करावी लागते आणि फ्रीजसुद्धा लांब काळ आपल्यासोबत चालावा म्हणजे खूप दिवसपर्यंत तो टिकावा असं जर वाटत असेल तर त्याचीसुद्धा वेळच्या वेळी साफसफाई आणि मेंटेनन्स आपल्याला करावा लागतो. तर मी फ्रीजची साफसफाई महिन्यातून एकदा कशा प्रकारे करते तर तेच आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ कुठे जरी आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटनसुद्धा दाबा जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला व्हिडिओला करूया सुरुवात. तर बघा फ्रीजमध्ये इथे जेही काही म्हणजे मागच्या आठवड्याचं सामान होतं, आठवडी बाजार मी करते तर त्यामुळे आठवड्याभराचं भाजीचं मी फ्रीजमध्ये भरून ठेवते. तर प्रत्येकच आठवड्याला पूर्णच्या पूर्ण भाजीचं संपल असं नसतं, कधी काही काही भाजीचं वाचतं तर ते सगळं भाजीचं मी ना एका म्हणजे बास्केटमध्ये काढलं आणि सगळे हे जे फ्रीजचे जेही ऑर्गनायझर होते, जेही सामान होते तर ते सगळे बघा महिन्यातून एकदा ना अशा प्रकारे मी क्लीन करून घेते. महिन्यातून एकदा जर आपण अशा प्रकारे हे सगळे जे भांडे आहेत फ्रीजचे तर ते क्लीन केले तर महिनाभर आपला जो फ्रीज आहे तर तो छान असा नीटनेटकं आणि स्वच्छ राहतो. आणि तुम्ही कोणतीही गोष्ट बघा म्हणजे चांगली अशी स्वच्छ असेल तर ती गोष्ट ना लवकर खराबही होत नाही, बघायलाही चांगली दिसते. आणि या गोष्टी जर स्वच्छ राहत असतील तर आपलंसुद्धा मन फ्रेश राहतं. नाही तर मग बघा त्याच गोष्टी जर अस्वच्छ असतील, त्यामध्ये घाण साचलेली असेल तर आपलंही मन ना कुठेतरी अस्वस्थ राहतं आणि ते बघायलाही चांगलं दिसत नाही. तर म्हणून मग बघा महिन्यातून एकदा तरी अशा प्रकारे फ्रीजचे जे सगळे भांडे आहेत तर ते स्वच्छ करून घ्यायचे. फ्रीजचे सगळे भांडे मी स्वच्छ करून इथे कोरडे होण्यासाठी ठेवलेले आहेत. महिन्यातून एकदा जर म्हणजे महिन्यातून एकदा जर तुम्हाला खूप असं लांब वाटत असेल तर तुमच्याकडे जर वेळ असेल तर पंधरा दिवसातून एकदासुद्धा तुम्ही हे जे फ्रीजचे सगळे भांडे आहेत तर ते स्वच्छ करू शकता. सगळे भांडे इथे सुकत आहेत तोपर्यंत फ्रीज जो आहे तर तो सुद्धा मी सगळा असा क्लीन करून घेते. fridge clean करण्यासाठी जे विमचं लिक्विड असतं तर ते मी वापरते. बरेच लोक बघा विनेगर, खाण्याचा सोडा, लिंबू अशा गोष्टींचासुद्धा वापर करतात, पण मी ना जे विम लिक्विड असते तर त्याचाच वापर करते. एक चमचा विम लिक्विड घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि ते सोल्युशन म्हणजे बघा एका कपड्याला लावून कपड्याने ना पूर्ण प्रकारे अशा प्रकारे हा जो फ्रीजचा आतला पार्ट आहे तर तो सगळा असा क्लीन करून घेते. आणि fridge clean करताना बघा जी ताराची घासणी असते तर तिचा किंवा म्हणजे अशा काही टोकदार वस्तू वगैरे असतात त्यांचा वापर कधीही करायचा नाही, कारण फ्रीजचा आतला जो पार्ट आहे तर तो अगदी असा ना नाजूक असतो. तर त्यामुळे ताराची घासणी किंवा अशा काही टोकदार वस्तू ज्या असतात तर त्या वस्तू फ्रीज सहन करू शकत नाही, त्यामुळे त्याला बघा क्रॅचेस येतात आणि ते खरचटल्यासारखं होतं. तर म्हणून मग प्रयत्न करायचा की कपड्यानेच हे सगळं स्वच्छ करून घ्यायचं. तर विम लिक्विडने सगळा जो फ्रीजचा आतमधला पार्ट आहे तर तो मी पूर्ण असा स्वच्छ करून घेतला आणि त्यानंतर एक स्वच्छ पाणी घेतलं बादलीमध्ये आणि त्यामध्ये कपडा बुडवून अशा प्रकारे बघू शकता पूर्ण जो फ्रीज आहे तो आतमध्ये पुसून घ्यायचा. त्यामध्ये पाणी वगैरे टाकण्याची गरज नाही, नाहीतर मग आपण काय करतो की पाणी टाकू टाकू पाण्याने स्वच्छ धुतो, पण कितीही म्हटलं तरी ते इलेक्ट्रिक अप्लायन्सेस आहे, त्यामुळे त्यांना पाण्याने धुण्याची वगैरे गरज नाही. पाण्यामध्ये कपडा बुडवून बघा अशा प्रकारे ना पूर्ण जो फ्रीज आहे तर तो पुसून घ्यायचा. आणि हे करताना फ्रीजचा जो म्हणजे बटन आहे आणि सोबतच जी पिन लागलेली असते, प्लग लागलेला असतो तर तो काढून घ्यायचा. जसं की मी तुम्हाला सांगितलं हे इलेक्ट्रिक अप्लायन्सेस आहे, त्यामुळे धोका पत्करण्यापेक्षा आधीच आपली सुरक्षा केलेली बरी.
तर बघा इथे सगळा जो फ्रीज आहे ना तो मी पूर्ण असा स्वच्छ कापडाने पाण्यामध्ये बुडवू बुडवू स्वच्छ करून घेते. यामध्ये जेही पिवळे डाग वगैरे लागलेले असतात किंवा आपले कसेही बघा हात लागलेले असतात, लहान मुलं असतात तर नाहीही म्हटलं तरी बघा त्यांचेसुद्धा म्हणजे हात इथे फ्रीजला लागतात आणि आतमधला जो पांढरा पार्ट आहे तर त्यावर डाग वगैरे पडायला लागतात. तर ते अशा प्रकारे जर आपण स्वच्छ केले तर पूर्ण स्वच्छ होऊन जातात. फ्रीजचा जो गॅस्केट आहे म्हणजे दाराच्या बाजूला जी रबर दिलेली असते तर ती वरच्या बाजूने जर जास्त खराब झाली असेल तर त्यासाठी बघा ब्रशने म्हणजे विम लिक्विड घ्यायचं आणि ब्रश घ्यायचा आणि त्याच्याने ती गॅस्केट सगळी स्वच्छ करून घ्यायची. अगदी स्वच्छ होते ती. माझ्या इथली गॅस्केट काही तेवढी खराब झालेली नव्हती तर म्हणून मग मी ती गॅस्केट काही फारशी अशी ब्रशने वगैरे स्वच्छ केली नाही, कपड्याने स्वच्छ करून घेतली. दारामध्ये जेही ऑर्गनायझर लागलेले होते ते सुद्धा घासून सगळे त्यांना सुकायला ठेवलेलं आहे. आणि आठवडी बाजारसुद्धा आलेला आहे बघा. आणि आज ना इतका पाऊस, तर पावसामुळे बघा एकतर ना आठवडी बाजारसुद्धा व्यवस्थित लागलेला नव्हता आणि दुसरी गोष्ट म्हणजे पावसामुळे मीही काही खूप भाजीचं घेतलं नाही. मागच्या आठवड्यातील एक दोन भाजीचं होतं आणि त्यातल्या त्यात पाऊसही खूप होता तर त्यामुळे मग खूप काही भाजीचं घेतलं नाही. पावसामुळे सगळं भाजीचं ना असं ओलं चिंब होऊन जातं, त्यामुळे त्यांना बघा अशा प्रकारे इथे ना पंख्याच्या खाली मी सुकत ठेवलेलं आहे. ज्या भाजीच्या म्हणजे जे भाजीचं तोडायचं होतं तर ते सगळं तोडून घेतलं आणि ते सुद्धा भाजीचं सगळं असं पंख्याच्या खाली सुकत ठेवलेलं आहे. टमाटर वगैरे ना पावसाळ्याच्या दिवसामध्ये थोडेसे धुवून ठेवायचे, कारण बघा किती असं खराब पाणी त्या भाजीचं जे असतं त्यावर म्हणजे येतं आणि तेच आपण तसंच फ्रीजमध्ये ठेवतो. तर पावसाळ्यामध्ये भाजीचं ठेवताना थोडीशी काळजी घ्यायची. तर फ्रीज बघू शकत असाल, सगळे भांडे जे आहेत फ्रीजचे तर ते तिथे लावल्याच्या नंतर इतका छान दिसतो फ्रीज. आणि इतके वर्ष झाले आहेत माझ्या फ्रीजला, पण तरीही बघा अजूनसुद्धा माझा जो फ्रीज आहे तो नवीनच दिसतो. कुठेही त्यावर क्रॅचेस नाही किंवा कुठेही करचटलं नाही आणि कुठेही डाग वगैरे एकही दिसणार नाही तुम्हाला तिथे. तर छान असा फ्रीज चमकला आणि त्यानंतर सगळं जे भाजीचं होतं तर ते या डब्यांमध्ये मी भरून घेतलं. हे जे डबे आहेत तर त्यामध्ये बघा अर्ध्या किलोच्या प्रमाणामध्ये ना भाजीचं येतं आणि इझिली तुम्हाला कोणत्याही ॲपवर म्हणजे ॲमेझॉन असो, फ्लिपकार्ट असो किंवा मीशो असो, या ॲपवर तुम्हाला हे जे डबे आहेत फ्रीज कंटेनर किंवा फ्रीज ऑर्गनायझर म्हटलं तर तुम्हाला हे डबे तिथे मिळतात आणि अगदी स्वस्तामध्ये तीनशे साडेतीनशेला सहा डब्यांचा सेट येतो. तर खूप बरे पडतात हे डबे इथे ठेवायला. तर बघा सगळ्या ज्या फ्रीजची मांडणी आहे तर ती मी करून घेतली. फ्रीजची मांडणी मी कशा प्रकारे करते नंतर कधीतरी एखाद व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार, कारण फ्रीजच्या मांडणीचंसुद्धा महत्त्व खूप असतं.
तर चला, माझा सगळा जो फ्रीज आहे तर तो छान असा नीटनेटका झाला आहे. आणि अशा प्रकारे जर आपण फ्रीज क्लीन केलं तर महिनाभर फ्रीज छान असं स्वच्छ राहतं. प्रत्येक आठवड्याला कपड्याने वरचेवर पुसून घ्यायचं. तर चला, व्हिडिओ इथेच संपवते. आवडल्यास नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगत चला. तुमच्या एका कमेंटमुळे खूप मोटिवेशन मिळतं, त्यामुळे न चुकता कमेंट करून सांगत चला. बाय.